नमस्कार, मी सचिन भोसले. आपण अ, मी अ, खडकीमध्ये आलेलो आहे. आपले सामाजिक कार्यकर्ते सेल्वराज अँथनी खडकीचे माजी ब्लॉक अध्यक्ष आहेत आणि अ, अनेक वर्ष झाले ते सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, म्हणजे काँग्रेस पक्षाचं अ, खूप अ, धडाडीने काम करतात आणि अनेक वर्ष झाले, म्हणजे खडकी म्हटलं तर सेल्वराज अँथनी असं नाव येतं आणि त्यांचे अनेक कामं आहेत, अनगिनत कामं आहे. म्हणजे ते युवक काँग्रेसपासून गेले तीस ते पस्तीस वर्ष झाले काँग्रेस पक्षामध्ये आपण काम करतो आणि मी स्वतः काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्या फॉलोअरला विनंती करतो, कारण खडकी भागामध्ये अ, बरेच आपले फॉलोअर आहेत, तर अ, त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा. सर, अ, मला पहिला प्रश्न आहे तुमचा की तुमचं अ, प्रवास कसा आहे काँग्रेस पक्षात, सुरुवात कशी झाली?
नमस्कार, माझं नाव सेल्वराज अँथोनी. मी खडकी परिसरात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो. काँग्रेस पक्षाचा मला प्लॅटफॉर्म मिळाल्यामुळे मला कामा काम करण्याची खूप चांगली संधी मिळाली. काँग्रेस पक्ष एक असा पक्ष आहे, जाती जातीवादी काय नाही, जात सगळ्या जाती धर्मांना घेऊन काँग्रेस पक्ष चालणारा पक्ष आहे. आणि या पक्षाच्या माध्यमातून मी गेल्या अनेक वर्षापासून विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक हे काम करत आहे. तर माझा प्रवास असा सुरू झाला की मी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मी अगोदर युवक काँग्रेसचा वार्ड अध्यक्ष होतो. तेव्हा सचिन तावरे शहर अध्यक्ष होते, तर त्यांच्या माध्यमातून मला काम करायची संधी मिळाली. माननीय प्रदीप खेडेकर हे बोपोडीचे निरीक्षक होते, त्यांनी मला हा प्लॅटफॉर्म दिला आणि शहर अध्यक्षांनी मला पद दिलं पद दिलं वा पहिले वार्ड अध्यक्ष दिलं मला, नंतर मला ब्लॉक युवक काँग्रेसचा ब्लॉक अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली. त्या सं त्या अनुषंगाने मी काम करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मला मी एकवीस शाखेचं उद्घाटन केलं सचिन तावरेच्या हस्ते. अख्ख्या खडकी पा परिसरामध्ये एकवीस शाखेचं उद्घाटन केलं. तेव्हा शाखा म्हणजे प्रत्येक गल्लीबोळात कार्यकर्ता मी तयार केलेला आहे आणि ह्या माध्यमातनं एकवीस शाखेचं उद्घाटन आणि त्याच्यानंतर मला माझा प्रवास असा सुरू झाला. त्याच्यानंतर मग मला का काँग्रेस पक्षाचं ब्लॉक अध्यक्षपद मिळालं, फादर काँग्रेसचं. त्याच्यानंतर माझ्याकडे आठ वार्ड आलेत. आठ वार्डामध्ये आठ वार्ड वार्डाचे मी आठ वार्डचे अध्यक्ष यांची नियुक्ती कर केली. त्याच्यामध्ये हा हे आठ वार्डचे अध्यक्ष, त्यांचे नाव, नंबर सगळं माझ्याकडे काम करताना मी माझ्याकडे शेहेचाळीस बूथ आहेत. शेहेचाळीस बूथमध्ये प्रत्येक विधानसभा लोकसभामध्ये आकडेवारी, कुठल्या बूथला किती मतदान आहे, किती आकडेवारी आहेत, कोणत्या बूथवर कोण काम करतोय, याची सगळी माझ्याकडं थोडक्यात मी माहिती हे अख्खा अपडेट तयार केलेला आहे.
तर माझा असा प्रश्न आहे की तुम्ही कुठल्या प्रभागामधून इलेक्शन लढणार आहे?
आता निवडणुकीचं असं आहे की आता म मध्यंतरी आता क- कॉर्पोरेशनमध्ये चाललंय, कॉर्पोरेशनमध्ये चाललंय असं आमचं चाललं होतं. पण मी क- माझ्या ॲक्टिव्ह ॲक्टिव्हिटी मी वार्ड नंबर सातमध्ये ही सुरुवात केली होती. पण आता पक्षाने जबाबदारी दिली तर मी कुठल्याही पक्ष वार्डामधनं लढू शकतो. त्याच्यामध्ये आता कॉर्पोरेशन होईल न होईल त्याच्यावर डिपेंड आहे.
तुम्ही म्हणजे संपूर्ण खडकी भागात, दापोडी भागामध्ये तुमचं काम आहे, तुम्हाला ओळखलं जातं तुमच्या कामामुळे, तुमच्या पक्षाच्या नावामुळे. म्हणजे तुम्हाला कुठलीही जबाबदारी दिली पक्षामध्ये की ह्या बाबा ह्या प्रभागामध्ये तुम्ही इलेक्शन लढा, तर तुम्ही कॅपेबल आहे ते इलेक्शन लढण्यासाठी.
माझं असं आहे की पक्षाने मला जी जबाबदारी दिली, मी पक्षाचा पक्ष माझ्यापेक्षा मोठा नाही आहे, मी पक्षापेक्षा मोठा नाही आहे, तर पक्षाने जी जबाबदारी दिली त्या द- जबाबदारीचं मी पार पाडेल.
पण तुम्ही अनेक वर्ष झाले इलेक्शनसाठी, म्हणजे नेते मंडळी ते इलेक्शन लढण्यासाठी पक्षामध्ये येतात जातात, तिकीटसाठी येतात जातात. आता तुम्हाला नाही असं वाटत का की निष्ठावंताला तिकीट मिळावी म्हणून अनेक वर्षानंतर तुम्हाला चान्स आलेला आहे?
चान्स आलेला हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण कसं आहे, अं, पक्षाने जर असं ठरवलं की बाबा का आता यावेळेस कार्यकर्त्याला संधी द्यायची, तर मी पक्षाचा सन्मान करून लढू शकतो.
अच्छा, म्हणजे तुमचं असं मत आहे की आता पक्षाने आमचा विचार केला पाहिजे, कार्यकर्ता निष्ठावंत कार्यकर्त्याचा विचार केला पाहिजे.
केला पाहिजे. Yes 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 yes.
मी विश्रांतवाडी भागामध्ये काम करतो. आमचे सर खडकीमध्ये खडकीमध्ये बरंच काम त्यांचं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन मला आहे. म्हणजे सचिन भोसले जर कार्यकर्ता निर्माण झाला असेल तर हे जे आहेत हे ही मूर्ती ह्या छोट्या मूर्तीच्या मागं आहे आणि ह्यांचा आशीर्वाद आहे. त्यांचे काही सल्ले आहेत, ते सल्ले मी पाळले, त्याचा मार्गदर्शन घेतलं. माझे खरे तर अध्यक्ष माझे सेल्वराज अँथनी आणि मी खडकीच्या सर्व नागरिकांना, म्हणजे माझे शाळेचे मित्र असतील, व्यवसायामधले मित्र असतील, भाजी मंडईमधले मित्र असतील, सर्वांना विनंती करतो की सेल्वराज अँथनी यांना दारून सपोर्ट करा आणि त्यांना निवडून आणून द्या. तर सर आपण काय बोलणार याच्यावरती?
खडकी कॅन्टोन्मेंटमध्ये आठ नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचे होते. आता सगळे जेवढे नगरसेवक आहेत सगळे काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, तरी एक कार्यकर्ता म्हणून पक्षा पक्षाचं ध्येय धोरण मी आजपर्यंत खडकी परिसरामध्ये जयंती असो, पुण्यतिथी असो, ईद असो किंवा गोगाबाबाचा उत्सव असो, सगळ्या ह्याच्यामध्ये मी अं, तन मन धनाने काम करत आहे. आणि खडकी परिसरामध्ये एक कार्यकर्ता म्हणून माझी एक चांगली ओळख आहे. खडकीकर मला जे प्रेम देतात, पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्ता आहे, सगळे गेले तरी हा कार्यकर्ता खडकी परिसरामध्ये काँग्रेस पक्षाचं नाव जगवत आहे. त्यामुळे मी खडकीकरांचे खूप खूप आभार.
तर आमचे जे सेल्वराज अँथनी आहेत, तर आमच्या त्यांच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना पक्षाने यावेळेस संधी द्यावी, कारण पक्षाने पण विचार केला पाहिजे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा की अनेक वर्षानुवर्ष पक्षाचे विचारधारा चालवते. तुम्ही बघू शकता त्यांचं काम, त्यांनी ह्या ब्लॉक वाईज याद्या तयार केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बूथ वाईज याद्या तयार केलेल्या आहेत.
बूथ वाईज
हे सगळे शेहेचाळीस बूथ आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या संपूर्ण हा खूप मोठा अभ्यास आहे हा याद्यांचा. ह्या ज्या याद्या आहेत या याद्या तुम्हाला कुठेही कुणाकडे मिळणार नाही, कारण हा अभ्यास आहे, हा लेखी आहे, मग प्रिंट काढणे, यांचा कामाचा अहवाल आहे. हे असे पुस्तकं, हे कामांचे जे अहवाल आहेत, हे जे अहवाल आहेत हे त्यांच्याकडे गठ्ठे आहेत, गठ्ठे पोते भरून त्यांनी कामं केलेले आहेत. तर मला सुद्धा असं वाटतं की पक्षाने सेल्वराज अँथनी म्हणजे हे बघू शकता तुम्ही अनेक वर्षापूर्वीचे शिबिरांचे फोटो कामं आहेत. तर मग सर्व सेल्वराज अँथनी हे कॅपेबल आहेत, तर मग त्यांना तिकीट मिळावं मी अशीच आशा करतो. आणि त्यांना जर तिकीट मिळाली तर खडकीमधले जे मित्र बांधव आहेत त्यांनी त्यांना सपोर्ट करावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. सर, आपण काय बोलणार?
असंच प्रेम आशीर्वाद काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून माझ्यावर राहू द्या. मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि माननीय सचिनजी हे आज खडकी कॅन्टोन्मेंट परिसरात माझ्या माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्त्याचे इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेत, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.